तर शेतकरी बांधवांनो, सध्या फुले ऊस 15006च्या बाबतीत बऱ्याच जणांचे म्हणजे प्रश्न आहेत किंवा खोडवा कसा येतो काय, तर हे बाबा आहेत. तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाची जी काही PPT असते त्याच्या शेवटचा जो काही ऊस दाखवलेला असतो मळा, तर तो ह्यांचा आहे. बाबा, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि गाव सांगा.
ढोले भाऊसाहेब मल्हारराव.
बरं, गाव तुमचं?
कडे टाकळीमध्ये जमीन आहे.
जिल्हा?
जिल्हा अहमदनगर.
अहमदनगरचा.
गंगामाई कारखाना.
गंगामाई कारखाना कार्यक्षेत्रात ठीक आहे.
हां.
तर तुम्ही आता तो जो काही 15006 घेतलाय तर किती म्हणजे किती त्याचे म्हणजे पुढं पिकं घेतले, किती वर्ष तो?
हां. दोन घेतली म्हणजे तिरी.
दोन.
हां.
तिरी म्हणजे एकदा लागण केली तो तुटला, नंतर तो उगून आला, तो तुटला आणि परत आणखीन उगून येतो.
हां, नंतर परत दोरी. हां. हां हां.
तर खोडव्याच्या बाबतीत तुटाळ जास्त झाली का नाही झाली?
फुटवा संख्या जास्त आहे.
उत्कृष्ट फुटवे आहेत.
हो, हां.
किती आहे समजा एका ह्याला किती फुटवे होतात?
सर्वसाधारण 7 ते 8.
हां, 7 ते 8 फुटवे व्यवस्थात.
वजन वजन 2 किलो.
आणि मरतूक नाही आहे ना अजिबात?
नाही, अजिबात नाही.
बरं बरं. आणि वजनाच्या बाबतीत काय तुमचा अनुभव आहे?
2 ते 2.5 किलो वजन.
2 ते 2.5 किलोचा एक ऊस.
हां, 70 बस.
तर एकरी काय ॲव्हरेज आलं? एकरी 70चा ॲव्हरेज.
हां, पण नाही नाही, परंतु आपण त्याला कुठल्याही प्रकारचं खत घातलेलं नाही आहे.
नाही नाही, हे पहिल्या वर्षी आलं. हां हां, बर बर, हां, ओरिजिनल ह्याच्यावर आणलेलं आहे काय?
काय तो ओरिजिनल याच्यावर आणलेला आहे हां, कंपोस्टवर.
आणि कंपोस्टवर नाही, पण पहिल्या वर्षीचं 70 झालं, दुसऱ्या वर्षी म्हणजे खोडव्याला किती आलं मग ते?
कंपोस्ट. नाही नाही, हां, 65.
65. आणि तिसऱ्या वर्षीच्या खोडव्या तुटायचं आहे काय?
हां, अजून यायचं तुटायचं आहे. हां, तरी 60 बसल, 60 बसल.
काय परिस्थिती आहे सध्या तुम्हाला लक्षात येते?
आणि 15 वर्ष झालं ऊस ऊस आहे, परंतु 6 फुटावर आहे.
60 बसल काय? 6 फुटावर आहे काय?
हां, मग हां, 6 फूट, 6 बाय 2 आहे, 6 बाय 2.
आता हा पण 6 फुटावरच आहे काय? म्हणजे तुमच्या दृष्टीनं म्हणजे फुले ऊस 15006 जी आहे ते चांगली आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे.
चांगला आहे, चांगला आहे. हां, माझ्याकडे 15012 पण आहे.
बरं, रानडुकराच्या बाबतीत काय तुमच्याकडे आहेत का?
अजिबात नाही, खात नाही त्याला. कडक कडक आहे तो.
खात नाही काय? कडक आहे का?
हां,
बरं, आम्ही काही ठिकाणी असं बघितलं की त्याला थोडा धक्का लागला की तो पडतो, मोडतो, तसं काही नाही आहे काय?
नाही पडत. नाही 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 नाही.
बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर?
95 95 11 10 17 17 माझ्या मुलाकडे असतो.
हां, 11 10 17.
मी मोबाईल वापरत नाही.
बरं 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 बरं. मग तुमच्या ह्यानं लोकांनी म्हणजे 15012ला हा 15006 रिप्लेस म्हणून हरकत नाही बघायला, असंच ना?
मी हां हां, ते हां, चालेल. हां हां, चालेल.
चालेल. आणि रोगाचं बिगाचं काय आहे का त्याच्यात?
काही एक नाही आहे साहेब, काही नाही, काही नाही, काही नाही म्हणणं नाही.
म्हणजे गवताळवाड काणी? बरं बरं.
काय काही एक नाही आहे.
खवले कीड वगैरे काहीच नाही काय?
हिरवा गार आहे आजपर्यंत.
बरं. आणि पाण्याचा ताण पडल्यास तुमचं ठिबकवर आहे का?
आता तो 12 महिने पाणी ठिबक आहे सगळं.
अजिबात पाणी कमी पडू दिलं नाही तुम्ही?
अजिबात नाही, बाकी फुलवून पाणी नाही.
बरं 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 बरं, चालेल.
त्याच्यामुळं काय 15012 आपणच नेलेलं आहे ना.
हां, होय काय?
40 एकर क्षेत्र आहे.
मग त्या दोघात कोणतं चांगलं वाटलं तुम्हाला?
दोन्ही पण चांगले आहेत.
नाही, पण त्यातल्या त्या दोघातून करायचं म्हणलं तर सेमच आहेत काय?
नाही नाही, दोन्ही पण चांगले आहेत. हां,
हां, बरं बरं. आणि उगवण शक्तीच्या बाबतीत कोणाचं चांगलं वाटलं?
ते दोन्ही चांगले, कारण आम्ही रोपं लावली होती.
नाही नाही, मला असं आहे काय?
हां, 15012 रोप लावली होती.
रोप घरी तयार केलं ते का बाहेरून आणला होता?
नाही, आमच्या विद्या आपलं कारखाना, गंगामाई कारखाना, गंगामाई कारखाना.
कारखान्याकडून दिले होते का? बरं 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 बरं, चालेल.
तो आपण कुठले?
मी साहेब तिकडचा धाराशिवचा आहे.
असं.
धन्यवाद.